छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषणाला बसले असता दादांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज यांच्याकडून सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर बंद राहणार आहे. कोणत्याही शासकीय मालमत्तेचे नुकसान न करता, कोणताही अनुचित प्रकार न घडू देता शांततेच्या मार्गाने सोलापूर बंद राहील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला समर्थन पाठिंबा सोलापूर शहर आणि जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सकल मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये समावेश करावा, सगळे सोयऱ्यांसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसलेत, परंतु शासनानं त्यांची दखल अद्याप घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षांकडून मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये भांडणे लावून जातीय दंगली घडवण्याचं कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि लवकरात लवकर त्यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे.
त्यासाठी जीवाचं बरं वाईट करायच्या प्रयत्नात राहू नका. पण एक गोष्ट सांगतो, ह्या व्यवस्थेला आणि सरकारला वाटत असेल की मनोज जरांगे शहीद झाल्याच्या नंतर आंदोलन हे होईल, संपल, पण वागा हो तुम्ही सुद्धा बघा, आता गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. ज्यांना गरज नाही ते मराठे सुद्धा तुमच्या सोबत आहेत, पण गरजवंत मराठा मनोज जरांगे पाटला सोबत आहे. त्या आमच्या लेकाच्या जीवाला फक्त काही बरं वाईट होऊ द्या, तुम्हाला नाही बसल्या गाडी सहित पेटून दिलं तर मराठीची अवलाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी संजय चव्हाण सोबत नूर मोहम्मद मनेरी, पश्चिम महाराष्ट्र.